कोण आलंय सकाळ सकाळी? अशी सकाळची सुरुवात झालेली आहे. हे बघा पोपट, तीन पोपट बसले ते एकाच जागी. कुंकू आहे कुंकू. दिवाळीच्या सुट्ट्यात घर बंद. मटकीचं काय झालंय बघा, लक्षातच नाही घाई गडबडीत मटकी घेऊन जायची गावाकडे. अर्धी मटकी खराब झाली. वरलं जे किड्यानं खाल्लंय ना भुंग्यानं ते काढले. तर ह्याला ना मजा सांगते, म माझ्या माहेरी याला फुरफुरे म्हणतात आणि सासरे याला भुंग म्हणतात. माझ्या भाषेचं असंच आहे, सासर माहेर मिक्स. इसको फेक के आते हैं. बाई काय करते ग? खेळतय? वा, काय विचारतो रे? कुठं आहे फॅन? आत आतला फॅन चालू आहे? चल की मग बंद करू. हाय कर सगळ्यांना.
हाय.
कसे आहात विचार. आहेत कसे? कसे आहेत नाही, आहेत कसे? आईची परी कोण आहे? नाही पडत, मी आहे की. नकटी ग परी एकदम रुसली आहे. काय पाहिजे तुला? मॉन्स्टर पाहिजे. पर्पल कलरची मॉन्स्टर हरवले तशी, तर मला मॉन्स्टर हुडकून द्यायचे. तर चला, दादाची मॉन्स्टर शाप्या. ओ मम्मीचं काम वाचलं. Happy happy baby. घर साफसफाई करून घेतला. आज किचनची क्लिनिंग केली. ऊन उन्हाळ्यासारखं. वेळेमध्ये हां जा. दुपारच्या वेळेमध्ये एक्स्ट्राचे काम आहे. तर हे राशनचे तांदूळ आहेत. इडली डोसा छान बनतो ना, चाळून ठेवते. हे बघ, बारीक तांदूळ निघतायत खाली. खायला काय बनवू? फुटणीचा भात.
दुसरं काही नको का लाडू? ये.
काय लागल्या?
तुरीची डाळ स्वच्छ करून ठेवते, वरण भात लावायला आपल्याला सोपं जाते. आत्ताच तांदूळ केले, आता डाळ करते. तर घरची डाळ आहे ही, घरी बनवलेली, पण तरी घर बंद होतं ना, मग काय किडे ते झालेत का म्हशी किडे बघते, तर नाही झाले, डाळ चांगली जशी तशी. मुगाची डाळ मूग भाजून बनवलेली. काय झालंय काय झालं बाळा, तुझं माझं जमाना. हे बघा, इथं तुरीची डाळ घेतली ही घरची आणि मुगाची सुद्धा घरची, आणि ह्या तीन विकतचे आहेत. तर जे घरचं आहे ते थोडंसं जास्त घेतलंय. तुरीची डाळ, हिरव्या मुगाची डाळ भाजून बनवलेली मूग, आणि ही पिवळ्या मुगाची डाळ उडदाची घेतली आहे थोडीशी, आणि मसूर. हे छान मिक्स करून घ्यायचं. एक मिनिट, आपण डी मार्ट हे कुठं पण बघतो ना, ह्या डाळी खूप महाग असतात मिक्सवाल्या. तर आपण असं घरी करून ठेवायचं, एक महिना आरामात जातो एवढं. डायरेक्ट घेऊन हे फोडणीच्या भातात सुद्धा घालू शकतो आपण खिचडीला. मी तर घालते, कारण पोरं असं खात नाहीत त्यामुळं. झाले आपले मिक्स डाळ एक महिन्यासाठी आणि एक भरणी भरली एक महिन्यासाठी आरामात आपली मस्त पॉपकॉर्नचा बेत. ए समोर इकडे बाळा रे, ये लवकर, तेल तापले. ताट मीठ मोठं मोठं हळद. उद्या तुला स्कूलला न्यायला चालले ना? हो, कोरडाचं उद्या स्कूलला घेऊन जातो का? हा पॉपकॉर्न करू ना जास्त. चला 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 बाहेर.
आ
कुणाने मला बदाम दिले नव्हते.
तसाच करतो, बदाम कोणाला देतच नाही. नको खाऊ आता, पॉपकॉर्न खायचे.
दोन खाती.
खूप छान असा वास येतो. देते ना पण. चला आता पॉपकॉर्न देते, गरम गरम खावा, छान लागतं. कुणाला कुणाला खायचे? छान फुलले बघ.
कावा कावा.
मीठ आणि तेल सगळं ताटालाच लागलंय. संध्याकाळच्या जेवणात मस्त असं मी फोडणीचा भात बनवते, ते पण मटकीचा. तर मी कसा बनवते तुम्हाला दाखवते. ओहो, टोमॅटो बाचके शेंगदाणे घेतलेत साल काढून, कांदा, लसूण आणि हिरवी मिरची, तिखट <laughs> टाकलं, तांदूळ, हो एक वाटी तांदूळ तर एक वाटी मटकी सकाळी भिजवली होती. ओ ग ओ ग पिलो, मटकी खायचंय. थोडीशी कसुरी मेथी, हो हो तिखट टाकलं, हो मीठ पण टाकलं. लाडूला सगळं पाठ झालंय आता. आई काय बनवते. बाय करा बाय.
Bye bye.